निवडून आल्यानंतर असे कोणती कामे राहतील ज्याला तुम्ही फर्स्ट प्रायोरिटीवर करणार आहात आणि कुठे ना कुठे तुम्ही जनतेसमोर जे आश्वासन देतात त्या आश्वासनाला घेऊन तुमची काय टिप्पणी राहील? पद्धतीने सध्याच्या परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद शाळेची जी अवस्था आहे त्याला घेऊन तुमची काय टिप्पणी राहील? ज्या पद्धतीने गावामध्ये व्यसन वाढत चाललेलं आहे, ज्या दारूबंदीला घेऊन तुमचा काय निर्णय आहे? जसं की तुम्ही बोललात की आमचा पक्ष कोणत्याही पार्टीसोबत अलायन्स केलेला नाही, स्वबळावर लढणार आहेत, पण जेव्हा निवडून आल्यानंतर तुम्ही कोणत्या पक्षासोबत जाणार आहात की तेव्हा पण तुम्ही स्वबळावरच राहणार? अ, मैं ताजुद्दीन पठान और आप देख रहे हो आवाज तुमचा साथ आमची. आज अपने साथ जुड़े हैं वंचित के उम्मीदवार भगवान साहब. तो आने वाले जिला परिषद चुनाव को लेकर और पंचायत समिति के चुनाव को लेकर हम उनसे सीधी बातचीत करेंगे, तो आप देखते रहिए और बने रहिए आवाज तुमचा साथ आमची. भगवान साहेब, येणाऱ्या मतदानमध्ये तुम्ही जनतेसमोर कोणत्या मुद्द्यांना घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
नमस्कार, मी भगवान वेंकटी वाघमारे, वंचित बहुजन आघाडी अतनूर गणातील अधिकृत उमेदवार म्हणून पंचायत समितीची निवडणुका लढवित आहे. तरी मला सर्व जनतेने व मायबाप जनतेने मला आशीर्वाद देऊन येणाऱ्या पाच तारखेला गॅस चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करावं.
पण कुठे ना कुठे तुम्ही युवा पिढी आहात. युवा पिढी असल्यामुळे कुठे ना कुठे युवा पिढी सर्वात जास्त तुम्हाला जोडलेली आहे. तर कुठे ना कुठे इथे जनतेचे, येथील नागरिकांचे तुम्हाला बघण्याचे दृष्टिकोन फार वेगळे आहेत. तर तुम्ही निवडून आल्यानंतर असे कोणती कामे राहतील ज्याला तुम्ही फर्स्ट प्रायोरिटीवर करणार आहात?
सर्वप्रथम जे जे गाव आमचे, जसे की थोडं ज्या गावामध्ये पुलाचा प्रॉब्लेम आहे, जे शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी तकलीफ होते, त्यानंतर ज्या कोणी एक शिक्षणापासून गोरगरिबाचे लेकरं वंचित आहेत त्यांना मी शिक्षणाचा खर्च करेन व जे कोण ज्या गावामध्ये स्मशानभूमीचा स्मशानभूमीपासून जे लोक वंचित आहेत त्यांना त्या गावामध्ये स्मशानभूमी नाही तर मी त्या प्राथमिक आरोग्य केंद्र व तसेच स्मशानभूमी त्या गावामध्ये अवेलेबल करून देईन व माझ्या पंचायत समितीतील अतनूर गटातील पंचायत समितीच्या सर्व सेवा मी त्या गावाकरता हे करेन, उपलब्ध करून देईन आणि मी माझ्या गटाचा सर्वांगीण विकास करेन.
जर कुठे ना कुठे मी बाबासाहेबांची एक लाईन तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जे कोणी त्याला ग्रहण का पिएल, जो कोणी त्याला ग्रहण करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण ज्या पद्धतीने सध्याच्या परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद शाळेची जी अवस्था आहे त्याला घेऊन तुमची काय टिप्पणी आहे?
जिल्हा परिषदमध्ये जे आताची अवस्था आहे, विद्यार्थ्यांना बसण्यासाठी खाली जे काही त्यांनी कॉन्क्रीट वगैरे नाहीत, परत बसण्यासाठी बेंचेस नाहीत, मग परत संगणक नाहीत, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना थोडंसं जे काही अडचण होत आहे ते सर्व मी अवेलेबल करून देईन त्या विद्यार्थ्यांसाठी. आणि माझा जो मुद्दा आहे तो सर्वप्रथम पहिला शिक्षणापासून जे कोण वंचित असतील त्यांना मी शंभर टक्के शिक्षणाचा प्रयत्न करेन आणि ज्या कोणाला शिक्षणापासून पैशाची आर्थिक परिस्थिती वाईट असेल त्यांना मी माझ्या पद्धतीने हेल्प करून बारावीपर्यंत शिक्षणाचा सर्व ज्या कोणा विद्यार्थ्यांना आई वडील नसतील त्यांना मी बारावीपर्यंत शिक्षण मोफत करणार आहे माझ्या अतनूर गणातील सर्व विद्यार्थ्यांसाठी.
अं, ज्या पद्धतीने गावामध्ये व्यसन वाढत चाललेलं आहे, ज्या दारूबंदीला घेऊन तुमचा काय निर्णय राहील?
सर्वप्रथम तर आता आमच्याकडे कुठलं पद नाही किंवा आम्ही सत्तेमध्ये नाही, त्यामुळे जर ह्या गोष्टी आम्हाला करायच्या असतील तर हे काय पॉसिबल होणार नाहीत. ज्यावेळेस आम्ही सत्तेमध्ये येऊ त्यावेळेस जेवढे माझ्या अतनूर गणातील जे कोण दारू विक्रेते असतील, जे की कायदेशीर त्याला परवानगी नाही, परंतु ते गावामध्ये येऊन त्यांनी हे करतायत, दारू विक्री असन किंवा दुसरं काही असन, त्या सर्व मी सुविधा बंद करेन.
पण कुठे ना कुठे तुम्हाला जर विकासाची जर परिभाषा विचारलं तर विकासाला घेऊन तुम्ही काय सांगाल?
विकासामध्ये आता मी बघतोय माझ्या अतनूर गणातला आतापर्यंत जेवढेही कोणते उमेदवार निवडून आले त्यांनी कुठलाच विकास केला नाही. हर गावामध्ये पाण्यासाठी पाण्याची टंचाई आहे, त्याच्यानंतर नाली गटारे कुठले स्वच्छ नाहीत, कुठलाच सर्वांगीण विकास नाही. जर हे काही सर्वांगीण विकास आहे, जे नाली गटारे असतील, परत आपले जे काही रोड असतील, सिमेंट कॉन्क्रीट रोड असतील, डांबर रोड असतील, माझ्या गणासाठी मी सर्वप्रथम सर्व हे सर्व सुविधा उपलब्ध करून देईन.
तुमच्या गावातील सर्वात मोठी समस्या काय आणि जेव्हा भगवान निवडून येतील तर त्याच्यावरती कशा पद्धतीने त्यांनी मार्ग काढला जाईल?
आमच्या गावातील, माझं गाव मरसांगवी हे माझ्या गावातील सर्वात मोठी अडचण आहे की आम्हा जो मागासवर्गीय वर्ग आहे त्यांना कुठली स्मशानभूमी नाही. आणि दुसरं आहे जे आमच्या गावातील मुसलमान बंधू आहेत त्यांची जे अंतिम संस्कार करण्याची स्मशानभूमी आहे ते एक रोडच्या पलीकडे आहे आणि त्या पुलाची उंची माझ्या मताने असेल एक पाच फूट. तर जेव्हा एक छोटासा सळाखा जरी पावसाचा आला तर त्या पुलावरून पाणी जातं. मग त्या पुलावरून पाणी जात असल्यामुळे जे कोण आमच्या गावातील एखादी अंतिम संस्कारासाठी आम्हाला तिकडे जायचं असेल तर ते आम्हाला जाणं पॉसिबल नाही. तर त्यासाठी मी सर्वप्रथम जर असेल माझ्या गावामधून जर मी निवडून आल्यानंतर सर्वप्रथम प्राथमिक आरोग्य सेवा व आणि पुलाची उंची वाढवून देईन जनतेसाठी.
पण कुठे ना कुठे नागरिक आज पण पिण्याच्या पाण्यासाठी, आरोग्याला घेऊन आणि शिक्षणाला घेऊन संघर्ष करत आहेत, तर त्याला घेऊन तुमचं काय मत राहील?
जे कोण आता जे आमच्या गाव मतदार जे आहेत ते जे पाण्यासाठी असतील किंवा कशासाठी असतील ते जे हे करत आहेत ते त्यांचं योग्य आहे. कारण की आजपर्यंत आमच्या या अतनूर गणामध्ये कोणीही विकास पुरुष असा म्हणता येणार नाही आणि त्यांनी कुठलाच विकास केलेला नाही. आज बघा तुम्ही अतनूर असेल, मेवापूर असेल, गव्हाण असेल, रामकोळा असेल, शिवाजीनगर तांडा असेल, हळदवडणा असेल किंवा माझं गाव मरसांगवी असेल, हे जे आमच्या गणामध्ये आठ गाव आहे त्या आठ गावातला कुठला सर्वांगीण विकास झालेला नाही. सर्व गावामध्ये पाण्याची अडचण आहे, आरोग्य सेवाची अडचण आहे, प्राथमिक आरोग्य सेवा. त्यानंतर जिल्हा परिषद शाळेमध्ये कुठली सुविधा नाही, बसण्यासाठी विद्यार्थ्यांना व्यवस्थित जागा नाही. जर सर्वप्रथम तिथं बसण्यासाठी ज्यावेळेस आमचे विद्यार्थी जातात, सकाळी प्रतिज्ञा होते, ती जो जागा असेल जर पाऊस पडला तर ती जागा पूर्णपणे ओली होती, तिथं खाली कुठलंच कॉन्क्रीट म्हणा किंवा ब्लॉक म्हणा टाकलेले नाहीत. तर सर्वप्रथम जे माझ्या अतनूर गणातील जेवढेही गावं असतील तिथले सर्वप्रथम जिल्हा परिषद शाळेमध्ये जे कुठले ते जे विद्यार्थी त्या योजनेपासून वंचित असतील ते सर्वप्रथम मी जिल्हा परिषद करता वापरेन.
पण कुठे ना कुठे जेव्हा मतदान येतात तेव्हा जनतेसमोर आश्वासन दिली जाते, पण निवडून आल्यानंतर त्या आश्वासनावरती काम होणार का? फक्त कुठे ना कुठे ते आश्वासन दिले जात आहे.
शंभर टक्के तुम्ही एकदा वंचित बहुजन आघाडीला सत्ता देऊन बघा. जे गोरगरीब जनता असेल, शिक्षणापासून वंचित राहिलेले विद्यार्थी असतील, त्यांचा शंभर टक्के आम्ही सर्व गावचा विकास करणार आणि जे शिक्षणापासून वंचित आहेत त्यांना आम्ही शिक्षण देणार.
कुठे ना कुठे आपल्या इथले तालुका जळकोटचे जे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट तांबोळी रमजान सुद्धा आपल्यासोबत जुळलेले आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलणार आहोत. तर सर, काय म्हणणार येणाऱ्या मतदानाला घेऊन तुमचे जे उमेदवार थांबलेले आहेत आणि कुठे ना कुठे तुम्ही जनतेसमोर जे आश्वासन देतात त्या आश्वासनाला घेऊन तुमची काय टिप्पणी राहील?
सर्वप्रथम मी जळकोट तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कारका कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी ही जळकोट तालुक्यात पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, स्वबळावर लढत आहे. याची सर्व कार्यकर्त्यांनी दखल घ्यावी आणि वंचित बहुजन आघाडीची कुणासोबतही युती नाही किंवा वंचित बहुजन आघाडीने कोणताही उमेदवारास पाठिंबा किंवा पुरस्कृत केलेले नाही. वंचित बहुजन आघाडी जळकोट तालुक्यात अतनूर पंचायत समिती आणि माळीपरगा पंचायत समिती ही गण लढत आहे. आणि सांगायचं तात्पर्य, मतदारांना माझं हेच अपील आहे की सर्वांना तुम्ही बघितलेलं आहे, तुम्ही काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, सगळ्याला तुम्ही चान्स दिलेला आहे. तर मायबाप जनतेला माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही एकदा वंचित बहुजन आघाडीला संधी द्या. मग वंचित बहुजन आघाडी गोरगरीब काय असतात, आम्ही गोरगरीबच आहात, बॅकग्राऊंड आमचं गोरगरिबाचंच आहे, आम्हाला माहित आहे की गोरगरिबाची काय समस्या असतात. तुम्ही सगळ्याला चान्स दिला, माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही वंचित बहुजन आघाडीला एकदा चान्स द्या, आम्ही तुमचा सर्वांगीण विकास करू.
जसं की तुम्ही बोललात की आमचा पक्ष कोणत्याही पार्टीसोबत अलायन्स केलेला नाही, स्वबळावर लढणार आहेत, पण जेव्हा निवडून आल्यानंतर तुम्ही कोणत्या पक्षासोबत जाणार आहात की तेव्हा पण तुम्ही स्वबळावरच राहणार?
हे बघा, निवडणूक झाल्याच्या नंतर काय होईल ते निवडणूक झाल्यानंतर आम्ही डिसाईड करू. सध्या आम्ही स्वबळावर लढत आहात आणि मतदारांना एवढीच अपील आहे की तुम्ही सगळ्याला वापरून सगळ्याला चान्स देऊन बघितला तर यावेळेस तुम्ही वंचित बहुजन आघाडीला एकदा संधी द्या आणि आम्ही त्या संधीचा पुरेपूर फायदा गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी आम्ही करू.
पण कुठं ना कुठं नागरिकांमध्ये कुठं ना कुठं एक गैरसमज चालू आहे, तर हा नवीन मुलगा आहे, कुठं ना कुठे एक अनुभवी माणूस नाहीये, तर त्याला घेऊन आणि जनतेला तुम्ही कसं विश्वासामध्ये घेणार?
बघा, सुरुवात कसं असते राजकारणामध्ये, युवा पिढी युवा पिढीने पुढाकार घ्यावा. कारण काय होतं माहिती आहे का, शेकडो वर्ष झालं तो सभासद तोच जिल्हा परिषद नेता, त्याचं तुम्ही सगळं बघितलेलं आहे. त्यानं साधा तुमचं पाणीचा प्रश्न सोडत नाही, तुमचं गावाचं कोणतं सर्वांगीण विकास नाही, गटाचं सर्वांगीण विकास नाही, गणाचा सर्वांगीण विकास नाही. तर तुम्ही युवा पिढीला जेव्हा तुम्ही चान्स द्या तर कसं असतं माहिती आहे का, ज्या आपल्या भारत स्वातंत्र्यामध्ये युवा पिढीनंच पुढाकार घेऊन भारताला स्वातंत्र्य दिलेलं आहे. तर तुम्ही राजकारणात देखील तुम्ही युवा पिढीनं मत देऊन त्यांना पुढे करा. ते कसं नौजवान रक्त आहे, ते तुमच्या सेवेसाठी अवेलेबल राहतील.
अं, भगवान साहेब, जर तुम्हाला विचारलं बाबासाहेबांच्या कोणत्या विचारांना घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
बाबासाहेबांनी सर्वप्रथम तर भारत देशाला एवढं मोठं योगदान दिले, भारतीय संविधान. आम्ही त्या भारतीय संविधानावरती चालणारे बाबासाहेबांचे लेकर आहे आणि मी एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे आणि मला गोरगरीब जनतेचं काय अडचणी असतात हे बऱ्यापैकी माहिती आहे. आणि मी जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जे ते वाघिणीचं दूध पिऊन ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही सांगितलंय, जे गोरगरिबासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही करून गेले गोरगरिबासाठी, ते आम्हाला एक बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ कायम जिवंत ठेवायची. आणि वंचित बहुजन आघाडी हा पक्ष जर ह्या ह्या अगोदर इथं का आमच्या गणामध्ये वंचित बहुजन आघाडी पक्ष लढला नाही, हे सर्वप्रथम लढत आहे. आणि जर तुम्ही एक संधी वंचितला दिली तर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वावर चालून आमच्या गणाचा सर्वांगीण विकास केल्याशिवाय राहणार नाही.
पण कुठे ना कुठे जे आश्वासने जनतेला देत आहेत त्या आश्वासनावरती निवडून आल्यानंतर काम होणार, पण ज्या पद्धतीनं काम होणार की फक्त कुठे ना कुठे आश्वासन देऊन इकडल्या जनतेला कुठे ना कुठे डिवायडेशन करण्याचं काम होणार झालं.
हे बघा, तुम्ही सर्वांना मतदान बघितले आहात, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, भाजप असो, तर ते वंचित बहुजन आघाडी शंभर टक्के जनतेचं आम्ही जे काही प्रॉमिस केले ते आम्ही शंभर टक्के ते पूर्ण करू.
तुमचं पक्षाचं सगळ्यात मोठं अं, म्हणजे कोणत्या कामावरती तुम्ही घेऊन ते जनतेसमोर जाणार, असे कोणते कामे असतील जेव्हा तुमचा उमेदवार निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले त्याला तीन महिन्याच्या आत तुम्ही करणार आहात?
एकतर जी जिल्हा परिषद शाळेची जी अवस्था आहे ती, आणि दुसरी गोष्ट जे भ्रष्टाचार मुक्त, म्हणजे काय होते सध्या काय चालू आहे राजकारणामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये टक्केवारी चालू आहे, तर हे टक्केवारी मुक्त आमचा उमेदवार काम करेल, कोणाकडूनही रुपया घेणार नाही. गोरगरीब जनतेचं चोवीस तास आम्ही अवेलेबल राहू, जनतेचे प्रश्न सोडवू.
तर हे आज आपल्यासोबत जुळलेले होते वंचितचे उमेदवार भगवान साहेब. कशा पद्धतीने जनतेसमोर ते आश्वासन देतात आणि निवडून आल्यानंतर ते त्या आश्वासनावरती कशा पद्धतीने काम केलं ते येणाऱ्या काळात आपण बघत राहू. तर असंच बघत राहू आणि सपोर्ट करा. आवाज तुमचा, साथ आमची. Thank you so much.